श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी. या दिवशी गणेशाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व संकट दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गणेशाची आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होतात. या दिवशी भगवान गणेशांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. द्विजप्रिय संकट चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्या घरामध्ये सका सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता आपल्याला हे संकट चतुर्थीचं व्रत रविवारच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी करायचं आहे. या दिवशी आज आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे तर असतातच, पण प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी व मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्या मुलाने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तर मोठे असतील तर नोकरी मिळत नाही किंवा इतरही काही समस्या असतात. मुलांना वाईट वळण देखील लागलेले असते, वाईट व्यसन लागलेले असते किंवा त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. मुले घरामध्ये उद्धटपणे बोलतात, अगदी आपण काहीही ऐकत नाही किंवा मुलांना आजारपण देखील, अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, या समस्या असतातच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर ना आपल्याला आपली पा जी इच्छा आहे ती आपण व्यक्त करायची. आपल्याला म्हणजे आज पूजा केल्याचं अगणित असं फळ मिळेल आणि प्र वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्यामध्ये देखील आपले लक्ष लागत लागत नाही. त्यासाठीच आपल्याला या दिवशी आपल्याला भगवान गणेशांची पूजाही करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान गणेशाची छोटी का होईना मूर्ती असतेच. तर सर्वप्रथम देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि या दिवशी चौमुखी दिवा प्रज्वलित करणे याला खूप महत्त्व आहे. आपण जर या दिवशी चौमुखी दीप प्रज्वलित केला तर चारही दिशेने आपल्या मुलांवरती जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ती दूर होण्यास मदत होत असते. तर आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर पंतीची मातीची पंती देखील घेतली तरी चालेल आणि चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करायचे आहे. सर्वप्रथम आपण एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढून घ्यायचं आहे हळदीने आणि हळदीमध्ये शुद्ध तूप टाका किंवा हळदीमध्ये प्लेटमध्ये स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमीच शुभ कामे होत असतात. त्या स्वस्तिकावरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्यात आणि त्यावरती आपण कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर अशा वेळेस शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल वापरू शकता. आता ज्या काही चारही वाती आहेत त्या चारही वाती हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची करायला घ्यायची आहे. त्या दिवशी भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामधील जर मुलंही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगायची आहे. भगवान श्री गणेशांना प्रथम अभिषेक करायचा आहे अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने करायचा आणि अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होत असते. तसेच मुलांना हे तीर्थ दिल्यामुळे बाप्पाची कृपा ही मुलांवरती होत असते व मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पांना अर्पण करायच्यात. मग एकवीस दुर्वांची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू बाप्पांना अर्पण कराव्यात. आता यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता या सर या उपायासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहेत. आपण एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग घेताना अख्खे हिरवे मूग घ्यावे. तसेच त्यासोबत आपल्याला एक हिरव्या रंगाचा कापड देखील घ्यायचा आहे. आता हिरव्या रंगाचा कापड हा भगवान श्री गणेशाला अत्यंत प्रिय आहे. अगदी छोटासा हाता एवढा जरी हिरव्या रंगाचा कापड घेतला तरी पण चालेल. आता तो कापड आपण भगवान श्री गणेशासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर हिरवे मूग आपण एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पांची ओम गण गणपतये नमः हा मंत्र जप करायचा आहे. एक हिरवा मुगाचा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये मना हा म नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला हा हिरव्या मुगाचा दाणा कपड्यावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण एकशे आठ वेळा करायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत आपण ते एकशे आठ हिरवे मूग त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्तीने ही सेवा करा उपाय केला तरी पण चालेल. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकतात. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. अगदी तुमची मुले बाहेर परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तरी पण तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय आपण सकाळी करायचा आहे. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता एकशे आठ हिरवे मूग आपण त्या हिरव्या कपड्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला याची पोटली बनवायची आहे. हे हिरवे मूग आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बघा गणपती बाप्पांना, श्री गणेशांना सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा आजारपण सतत घरामध्ये चालू असतं, मुलांना वाईट व्यसन लागलेलं आहे, मुलांबाबत ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहेत ते तुम्ही गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि यानंतर ही पोटली आपण बाप्पांजवळ तिथेच राहू द्यायची आहे. आणि आता संकष्टी चतुर्थीच्या संध्याकाळी आपण रात्री ही पोटली तिथून उचलायची आहे आणि आपली मुले जिथे झोपतील ती त्या मुलांच्या उशीखाली ही पोटली ठेवायची आहे. पण तिथली जागा ही स्वच्छ असावी किंवा जर तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस तुमची मुले आल्यानंतर त्यांच्या वावर जास्त ज्या ठिकाणी असतो, मग अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये एखाद्या स्वच्छ जागी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. ज्या जागी जास्त अंतर अंतर अंधारी नसेल अशा ठिकाणी आपण ही पोटली ठेवायची आहे. ठेवताना देखील आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय, ही सेवा केल्यामुळे माझ्या मुलांचं सर्व काही व्यवस्थित होईल. कारण की आपण मनामध्ये सकारात्मक भाव खूप महत्त्वाचा असतो. आपण भरपूर वेळा आपल्या मनामध्ये जर नकारात्मक विचार केला तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली ती सेवा फलदायी ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत त्याबद्दल आपल्याला कोणालाही सांगायचं नाही आहे. अगदी शेजारी व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग जो काही उपाय केला आहे, जी काही सेवा केली आहे तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलांबद्दल, आपल्या मुलीबद्दल चांगले वाटते असे नाही. उलट याच्यामध्ये असणारी नकारात्मकता कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या मुलांना प्रगतीही कुठेतरी खुंटत असते. तर आता हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या संध्याकाळी केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ही पोटली आपण उचलायची आहे. आणि आपली आपल्या इथे जिथे आपण जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. आणि आता आपल्याजवळ गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो, पण तिथे भगवान श्री गणेशांच्या फोटो किंवा मूर्ती आपल्याला बघायला मिळतेच. तर आपण तिथे जायचं आहे आणि आता तिथे गेल्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग एकवीस दुर्वांची जोडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य असेल, आपल्या ज्या काही गोष्टी आहेत उपलब्ध होतील तर त्या सर्व गोष्टी बाप्पाला तुम्ही अर्पण कराव्यात. त्यानंतर ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण अगोदरच्या दिवशी बाप्पांजवळ जी इच्छा व्यक्त केली होती, मुलांची ज्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही किंवा मुलांबाबत इतर काही अडचणी असतील, अगदी विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचं आहे. आणि यानंतर ही पोटली बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता ही पोटली आपण तिथे राहून द्यायची आहे, ती पोटली आपण घरी घेऊन यायची नाही. आता तिथे बसून तुम्ही ओम गण गणपतये नमा, ओम गण गणपतये नमा या मंत्राचा जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळा जप करायचा आहे. तसेच आपली इच्छा मनोकामना आपण बाप्पाच्या कानामध्ये देखील सांगायची आहे. आपला डावा हात आपल्या छातीवरती लावायचा आहे आणि उजवा हात आपल्या कानावरती लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय अगोदर म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. ओम नमः शिवाय भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे ओम नमः शिवाय म्हणून तुमची इच्छा बाप्पांजवळ व्यक्त करा. कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. हा उपाय केल्यानंतर आपण थेट आपल्या घरी निघून यायचं, कुठेही थांबायचं नाही आहे. आणि आपण जर कुठं थांबलो तर आपण जी काही सेवा केली आहे, जी काही उपाय केला आहे, तो उपाय फलदायी ठरत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आजच्या पुरते एवढंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.